नमस्कार मंडळी, आम्ही तर मजेत आहे.
नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही?
आणि आम्ही काल रात्री रोहिणीताई राम सावळे आहे ना, ज्या कोमलताई आहे ना, कोमल ओम सावळे यांच्या जाऊबाई, तर त्यांचं डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होता आणि आम्हाला पण निमंत्रण होतं, तर आम्ही काल गेलो होतो.
हा, यांच्या जाऊबाई आहे.
तर त्यांनी शिवकन्याला खूप छान पैठणी दिली. तर ती पैठणी तुम्हाला दाखवते, ती येवला पैठणी. आपण तिकडं मालेगावला गेलो होतो, येवला लागला होता, बरोबर आहे?
जातानी हा मी म्हणलं होतं सोनूच्या बाप्पा मला एकदा तरी इथून येवलेश पैठणी घेऊन द्या तिथं,
हा, तर ती तिथलीच पैठणी तुला आता ओम दादांनी दिली.
म्हणजे तुम्ही आता घेणार नाही आहे ना. तर अशा आम्ही ज्यांना सगळ्यांना बोलवलं होतं त्यांनी रश्मिताई आणि हा भरपूर जण होते, तर सगळ्यांना मला त्यांनी अशा चंद्रकोर पैठण्या दिल्या.
हे बघा. तन्वीताई, भरपूर, हा क्रिएटर.
तर खरंच खूप छान आहे, मला तर खूप आवडली. मी आता लगेच याचा ब्लाऊज टाकणार आहे आणि तुम्हाला वेअर करून दाखवेन.
हा, तर तिला खूप आवडली पैठणी आणि तेच दाखवायचं होतं तिला तुम्हाला. <laughs> बरोबर आहे की नाही? मला आता घेऊन द्यायचं काम नाही तुला, आहे का नाही? तुझ्या आहे.
अहो संजय नका घेऊन तू, इतकी सुंदर आहे ना ही, खूप छान आहे, मला खूप आवडली, अशीच पाहिजे होती.
हा. छान आहे ना मग?
हो, कशी आहे माझी पैठणी कमेंट मध्ये नक्की सांगा.
<laughs> थोडी त्याला अनफोल्ड करून तर दाखव.
हा ठीक आहे.
हा हा, छान डिझाईन आहे. आम्ही काय झालं, घरात थंडी वाजू राहिली आणि बाहेर ऊन लागू राहिलं, वातावरण बी वेगळंच राहतं, तर बाहेर बसलेलो आहे.
तर तुम्हाला माझी पैठणी कशी वाटली कमेंट मध्ये नक्की सांगा.
तुझ्या कलरला ती सूट होणार आहे, तुला हा कलर एकदम सूट होतो आणि खूप छान आहे.
ओम दादाचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी मला इतकी छान पैठणी दिली.
तर शिवकन्याला खूप खूप आवडलेली आहे पैठणी. तर चला मंडळी, धन्यवाद.
बाय.